तर यापुढचे काही दिवस खास करून शेतीच्या कामांसाठी पावसाची वाट पाहावी लागू शकते.
महाराष्ट्रामध्ये 10 जूनपर्यंत पावसाचा ब्रेक असेल, पेरण्यांची घाई करू नका असा सल्ला कृषी विभागानं शेतकऱ्यांना दिलाय.
महाराष्ट्रातील मान्सून लांबणीवर पडण्याची शक्यता. पावसासंदर्भातील सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आली आहे. सावधान, मान्सूनचा पाऊस लांबणार. या 12 जिल्ह्यामध्ये पाऊस होणार कायमचा बंद. जिल्हे व गावांची नावे आता तुम्ही जाणून घ्या. हवामान खात्याचा गंभीर इशारा आलेला आहे. जर तुम्ही पेरणी करण्याचा विचार करत असाल तर सावध होऊन जा. या 12 जिल्ह्यामध्ये पावसाला मोठा खंड पडणार आहे. कोणते ते 12 जिल्हे आहेत की जिथे पावसासाठी खूप वाट पाहावी लागणार, त्यातील कोणती गावे आणि कोणते तालुके आहेत की जिथे सर्वात जास्त पावसाचा खंड पडणार, याची यादी व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. आता पाऊस विश्रांती घेण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. राज्यातील या जिल्ह्यामध्ये आता पाऊस ही मोठी विश्रांती घेणार आहे, तर काही जिल्ह्यामध्ये पाऊस आता तुरळक ठिकाणी शेतकऱ्यांची परीक्षा पाहणार आहे. पाऊस आता खूप दिवस सुट्टीवर जाणार असल्याचं समजलं आहे. अरबी समुद्रामध्ये एक वेगळंच वातावरणाची निर्मिती झाली. अरबी समुद्रामध्ये एक विशिष्ट गोष्ट घडली ज्याचा फटका महाराष्ट्रासहित 2 आणखी राज्यांना बसणार आहे. यामध्ये आता सर्वात जास्त या 12 जिल्ह्यांची परिस्थिती वाईट होण्याची शक्यता असली आहे. पाकिस्तानमधून तसेच अफगाणिस्तानमधून कोरडे वारे आता वाहू लागले, ज्यामुळे महाराष्ट्राच्या मान्सूनवर त्यांच्या वाऱ्यांवर विशेष बदल घडणार आहे, ज्यामुळे पाऊस आता चक्क सुट्टीवर जाण्याच असण्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. पावसाची शक्यता खूप कमी असण्याची त्या ठिकाणी माहिती येत आहे. या 12 जिल्ह्यामध्ये हवामान विभागाने देखील चिंता व्यक्त केली. शेतकऱ्यांनी आता काळजीपूर्वक हा व्हिडिओ पाहायचा आहे, कारण की जिल्ह्यांची यादी, त्यातले कोणते गावं, कोणते तालुके याची माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जिथे पाऊस आता खूप दिवस बंद राहणार असून तर या जिल्ह्यामध्ये आता सावध होऊन जायचं आहे. शेतकऱ्यांनी पेरणीसाठी घाई करू नका असा इशारा देण्यात आलेला आहे. तसेच काही असे जिल्हे आहे की ज्यामध्ये जो अवकाळी पाऊस आता सुरू आहे तो इथून पुढे राहणार आहे. काही जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट देण्यात आला आहे, काही जिल्ह्यामध्ये अजूनही येलो अलर्ट आहे, अजूनही तिथे नुकसान होण्याची शक्यता त्या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. त्यामुळे आता लक्षपूर्वक समजून घ्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस कंटिन्यू सुरू राहणार, कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाचा खंड पडणार आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये वरुण राजा विश्रांतीवर जाणार, वरुण राजा सुट्टीवर जाणार. संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. पहा, मान्सूनमध्ये अवकाळी पावसाने ट्रेलर दाखवला. मान्सूनच्या आधीच काही ठिकाणी धरणं भरलेले आहेत. तब्बल 107 वर्षाचा विक्रम यावर्षी पावसाने मोडला, कारण की जो मान्सून आहे हा जवळपास 15 दिवस आधीच दाखल झालेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रभर एक आनंदाचं वातावरण होतं, पण काही ठिकाणी अगदी नुकसानदायक हा पाऊस ठरलेला आहे.
पण आता हा पाऊस डायरेक्ट गायब होण्याची शक्यता आहे. 12 जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा फटका शेतकऱ्याला बसणार. आता पाऊस कायमस्वरूपी बंद होणार की काय अशी चर्चा सुरू झालेली आहे. अशी काही परिस्थिती, अशा काही गोष्टी आता अरबी समुद्रामध्ये घडत आहेत. त्यात अफगाणिस्तान पाकिस्तानकडून जे वारे वाहत आहे त्यामुळे आता खूप धक्कादायक बदल त्या ठिकाणी हे होणार आहे. आता पहा, त्यामुळे कोणत्या जिल्ह्यामध्ये केव्हा पाऊस बंद होणार, कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस सर्वात जास्त सुट्टीवर जाणार, कोणत्या जिल्ह्यामध्ये अजूनही पाऊस जास्त थैमान घालणार, संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला देणार आहे. महाराष्ट्राचा पाऊस आता तुम्हाला वाट पाहायला लावणार आहे. नेमका अवकाळी पाऊस बंद झाला की मान्सूनचा पाऊस नेहमीप्रमाणे सुरू होत असतो, पण आता उशीर होणार आहे. कोणते ते जिल्हे आहे की जिथे मान्सूनचा पाऊस लेट येणार आहे, पाऊस का कोणत्या जिल्ह्यामध्ये डायरेक्ट बंद होणार आहे, संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला देणार आहे. आता पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. काही ठिकाणी तुम्ही बघितलं असेल, काही जिल्ह्यांमध्ये शेती असतील, रस्ते, शहरं असतील, काही ठिकाणी काही शेतं पाण्याखाली देखील गेलेली आहे. पण मग हा जो पाऊस होता, शेतकरी प्रतीक्षा करत होती की वापसा कधी होईल, कधी शेतीच्या कामाला वेळ मिळेल. पण आता वापसा बऱ्यापैकी झाला. पण त्याबरोबर जे विदर्भ असेल, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्राचा काही भाग असेल, मध्य महाराष्ट्राचा काही भाग असेल, तिथे अजूनही पाऊस जो आहे तो धुमाकूळ घालणार आहे. आता कोणत्या ठिकाणी पाऊस अजून जास्त सुरू राहणार आहे? बरेचसे शेतकरी आज म्हणतात की आमच्याकडे वापसाच झालेला नाही, आमच्याकडे पाऊसच बंद झालेला नाही, तर तो पाऊस कधी बंद होईल? आणि काही जिल्हे असे आहेत की जिथे पाऊस आता एकदा बंद झाला की आता अजिबातच पावसाचा त्या ठिकाणी तिथं हे दिसणार नाही. तर संपूर्ण सविस्तर जाणून घ्या. मला गेल्या 107 वर्षातला सगळ्यात मोठा पाऊस मे महिन्यात अवकाळी पाऊस पडलेला आहे. यामध्ये सगळ्यात मोठा फटका मुंबई, पुणे, रायगड, रत्नागिरी सारख्या भागांमध्ये घडला. आता तुम्ही बघितलं असेल किनारपट्टी लगतचे जे जिल्हे आहे तर त्यामध्ये सर्वाधिक पाऊस पडल्याची नोंद त्या ठिकाणी झालेली आहे. रस्त्यावर पाणी साचले, काही ठिकाणी रस्त्यावर इतकं पाणी आहे की वाहनं जायला प्रॉब्लेम आहे. काही काही गावांचा संपर्क तुटलाय, काही त्या ठिकाणी धरणांवर ढगफुटी झाल्याचे व्हिडिओ तुम्ही व्हायरल झालेले बघितले असेल. लातूर असेल, बीडमध्ये अशा मराठवाड्यातल्या त्या ठिकाणी भागांमध्ये देखील शेतं उद्ध्वस्त झाल्याचे चित्र पाहायला मिळले. मग हा पाऊस का पडतोय? आता नेमका हा पाऊस का पडला, याची पुढं कशी त्या ठिकाणी वाटचाल असणार आहे, कोणत्या 12 जिल्ह्यामध्ये पावसाचा मोठा खंड पडणार, आता लक्षपूर्वक पाहायचं आहे. पण आता विषय काय झालाय, 35 वर्षात पहिल्यांदा असं झालंय की मान्सूनचं आगमन सगळ्यात लवकर झालं. पहा, 24 मे रोजी जो आहे तो मान्सून दाखल झाला होता. आता तुमच्या जिल्ह्यात कधी पाऊस पडला कमेंट करा, कारण की 24 मे रोजी केरळमध्ये मान्सून दाखल झाला होता आणि त्याच्या 8 दिवस आधीच तर अंदमान निकोबारमध्ये दाखल झाला होता. आणि वेगाने तो काय झाला, काही तासातच तो केरळमध्ये दाखल झाला आणि केरळमधून महाराष्ट्रात यायला पूर्वी वेळ लागायचा, पण आता तो अवघ्या 24 तासात केरळमधून मान्सून महाराष्ट्रात दाखल झाला. आणि सगळ्यात मोठा फटका त्याच्या राक्षसी वादळी वारा जो सुरू झाला त्याचा फटका मुंबईला बसला. सगळ्यात जास्त मुंबईमध्ये तुम्ही पाहिलं असेल 2-3 दिवसापूर्वी खूप मोठा प्रॉब्लेम झाला होता. त्यानंतर पुणे विभागातले काही जिल्हे तुम्ही बघितले असेल, कोल्हापूर असेल, सातारा, पुणे जिल्ह्यामध्ये देखील प्रचंड पावसाचं थैमान त्या ठिकाणी माजवलं होतं.
किनारपट्टीलगतचे जिल्हे आहे त्याच्यामध्ये तर याचं रौद्ररूप पाहायला मिळालं. पण आता काय झालंय की आता याचं रौद्ररूप हळूहळू ओसरतंय. काही ठिकाणी अजूनही विदर्भामध्ये असेल किंवा इतर ठिकाणी थोडासा येलो अलर्ट आहे, पण आता ओसरतो आहे, आता ओसरतोय आणि एक वेगळीच परिस्थिती निर्माण झाली. आता ही आगेकूच पावसाची सुरू राहिली असती, पण काय झालं, अफगाणिस्तान आणि पाकिस्तानकडून एक वेगळ्या प्रकारचे वारे व्हायला लागले. अरबी समुद्रातला कमी दाबाचा पट्टा ओसरला आहे आणि आता हळूहळू मग याचा फटका जो पडणार आहे, आता बा जूनमध्ये पाऊस येणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे, पण आता पाऊस विश्रांती घेणार. मग नेमकं केव्हा पाऊस सुरू होणार, कोणत्या 12 जिल्ह्यांना पाऊस मान्सूनच्या पावसासाठी फार वाट पाहावी लागणार, कोणत्या जिल्ह्यात पाऊस कायमचा बंद होऊ शकतो, तर याविषयीची संपूर्ण सविस्तर माहितीकडे आता वळूयात. आता पहा कोणते ते 12 जिल्हे आहे की ते मान्सून सुट्टीवर जाणार आहे. आता तुम्ही सावध राहायचं आहे. आता अरबी समुद्रातला कमी दाबाचा पट्टा हळूहळू हळूहळू कमी व्हायला लागला, त्यामुळे कोकणामध्ये देखील तुम्ही पाहिलं असेल की आता पाऊस कमी झालाय, कोकणामध्येही पाऊस कमी झाला. आता हे जे वारे आहेत बघा, हे वारे आता पुढे पुढे सरकत चालले महाराष्ट्रामधून. ते आता साधारणपणे आपण जर बघितलं तर मुंबईकडून सुरू झालेले वारे पूर्ण महाराष्ट्राला त्यांनी व्यापलं आणि हळूहळू ते महाराष्ट्र सोडून आता साधारणपणे ते आपल्या त्या ठिकाणी आता ते पश्चिमेकडे सरकायला सुरुवात झालेली आहे. मग आता याचा परिणाम म्हणून जे 12 जिल्हे असे असणार आहेत की जिथे आता पाऊस सुट्टीवर जाणार आहे, आता तुम्ही सावधान आणि सतर्क राहायचं आहे. पण काय झालंय, जरी पाऊस सुट्टीवर जात असला तरी काही जिल्ह्यांमध्ये तो भयंकर नुकसानीची शक्यता त्यामध्ये वर्तवण्यात आली. आता ज्यामध्ये पहा रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये गेल्या काही दिवसामध्ये मुसळधार पाऊस पडलाय. आता 2-3 दिवस याचा जोर अजून त्या ठिकाणी किनारपट्टीवर राहू शकतो. आंबोली सारख्या ठिकाणी तर 700 सेंटीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला. 1950 मध्ये पहिल्यांदा घडलं होतं की इतका अवकाळी पाऊस पडला होता, तो आता पुन्हा घडलाय. पण आता काय झालं, कमी दाबाचा पट्टा निवळलाय, कमी दाबाचा पट्टा निवळलाय. त्यानंतर आता पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमध्ये जे आपले शेजारचे देश आहे तिथून एक कोरडे वारे वाहायला लागले. काय झालंय, तिकडून जे त्या ठिकाणी वाळवंट आहे तर त्या वाळवंटातून जे एक हवा असते जिच्यामध्ये बाष्प नसतं, म्हणजे कुठल्याही प्रकारे पाण्याचं प्रमाण त्या हवेमध्ये नसतं, ती हवा काय झाली, बाष्पयुक्त वाऱ्यामध्ये मिक्स झाली. मग ज्यावेळेस असं होतं की ज्यावेळेस कोरडे वारे आणि ओले वारे यांचं मिक्सिंग होतं तर ते ओल्या वाऱ्यातून कोरड्या वाऱ्यामध्ये त्याचं बाष्पांचं ट्रान्सफर होऊन जातं, ते वारे पुढे सरकलेत. म्हणजे काय झालं की हवेतलं बाष्पाचं प्रमाण आता कमी झालेलं तुम्हाला दिसणार आहे. कोरडी हवा तुम्हाला इथून पुढे दिसणार आहे आणि ज्या ज्या भागामधून ही कोरडी हवा जाईल तिथला तिथला पाऊस त्या ठिकाणी एकदमच बंद होणार आहे आणि त्या 12 जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठा याचा इफेक्ट होणार आहे. अवकाळी पावसाचा आता त्या ठिकाणी संपलेला आहे. पण आता ते कोणते जिल्हे असणार आहे की जिथे पाऊस आता हळूहळू बंद झालेला जाणवेल, तर पहा आता संपूर्ण महाराष्ट्रभर पावसाला खंड पडणार आहे. पण त्याचमध्ये मराठवाड्यातले काही जिल्हे असतील तर त्या ठिकाणी पुढील येणाऱ्या 2 ते 3 दिवसात पाऊस तुम्हाला बंद झालेला त्या ठिकाणी दिसेल. त्यानंतर सांगली असेल, कोल्हापूर, पुण्यामध्ये देखील तुम्हाला पाऊस जाणवेल. त्यानंतर काही जिल्हे आहेत की जिथे उत्तर महाराष्ट्रातले काही जिल्हे जसं धुळे असेल, नंदुरबार, जळगावमध्ये असेल तर तिथं अजूनही एवढा काही फारसा पाऊस झाला नाही, पण तिथे आता 2-3 दिवस पाऊस तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर पाऊस थोडासा त्या ठिकाणी थांबणार आहे.
तर हा जो पाऊस मग आता त्या ठिकाणी हवामान विभागाने काय सांगितलंय की साधारणपणे एक 5 ते 6 जून नंतर तुम्हाला पुन्हा एकदा पावसाची सुरुवात पाहायला मिळेल टप्प्याटप्प्याने. आता हा काय अवकाळी पावसासारखा पूर्ण महाराष्ट्र व्यापणार नाही, पण टप्प्याटप्प्याने हळूहळू मान्सूनचे वारे पूर्ववत होतील, ढगांची परिस्थिती पूर्ववत होईल आणि पाऊस पुन्हा एकदा सुरू होईल. तर अशा प्रकारे तुम्हाला आता थोडीशी वाट पाहावी लागणार आहे. तर नक्कीच पुन्हा एकदा 5 जूनला हवामान खातं आढावा घेणार आहे. आढावा घेतल्यानंतर ते त्या ठिकाणी काही सूचना देतील आणि त्या सूचना आम्ही परत एकदा तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून देऊ आणि त्यानंतरच तुम्ही त्या ठिकाणी पेरणी हे करायचं. पण तरी तुम्ही तुमच्या आसपासच्या तज्ज्ञांचा, स्थानिक हवामान विभागाचा सल्ला घेऊन तुम्ही तुमच्या पेरणीचा निर्णय घेऊ शकता. हीच माहिती तुम्हाला देण्यासाठी हा व्हिडिओ बनवला होता. चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.